महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. शासन निर्णय, mission वास्तल्य योजना, एकल महिलांना वात्सल्याचा आधार योजनेची व्याप्ती वाढवण्याचा निर्णय. राज्यातील एकल महिलांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी दुवा योजनेची व्याप्ती वाढवून कोविड महामारीच्या काळात विधवा झालेल्या एकल महिलांसह सर्व विधवा परित्यक्ता महिलांना लाभ देण्याचा निर्णय. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर आणि वेळेत पोहोचतील. कोविड महामारीच्या काळात घरातील कर्त्या पुरुषाच्या निधनाने विधवा झालेल्या महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी शासन आपल्या दारी या संकल्पनेवर आधारित मिशन वात्सल्य ही योजना राज्य सरकारच्या वतीने सुरू करण्यात आली होती. मिशन वात्सल्य योजनेची व्याप्ती वाढवून राज्यातील सर्व विधवा परित्यक्ता महिलांना लाभ देण्याचा निर्णय आज घेण्यात आला आहे. या योजनेअंतर्गत विधवा परित्यक्ता महिलांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी, त्यासाठी आवश्यक कागदपत्राची पूर्तता करून देण्यासाठी मार्गदर्शन व मदत मिळणार आहे. एकल महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी, त्यांना विविध शासकीय योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी मिशन वात्सल्य योजना महत्त्वाचा दुवा म्हणून परिणामकारक ठरेल हा विश्वास व्यक्त करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे राज्यातील महिलांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Today Marathi Raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.